मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका राजधानी एक्सप्रेस बलमा सुद्धा मित्रांनो मैदानामध्ये दाखल झाला आहे. लक्ष पण आलं. लक्षाचं गाव कुठलं? सदाशिवनगरकरांचा लक्ष पण आहे. आज कसं नियोजन आहे मित्रा? घरचीच गाडी का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कॉकटेल सुद्धा आलाय आज मैदानामध्ये. आज कॉकटेल अजून कोणतं आणलीत बैल?
सोने 22 11.
22-11 सोन्या आणि कॉकटेल आहे. आणि कशी पाळणार आहे? सोन्याबरोबर कोण पाळणार आहे?
सोन्यावर तो पळणार आहे तुला सासवडचा सोन्या.
सासवडचा सोन्या. आणि कॉकटेल बरोबर कसं काय नियोजन आहे?
कॉकटेल बरं तो पिस्तूल पळणार आहे.
पिस्तूल कुठला?
किरण ड्रायव्हर.
बरं, विंगचा पिस्तूल पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा दादा तुम्हाला. आणि नेहमी कॉकटेलच्या बरोबर असते ते दादा पण आले. चला शुभेच्छा तुम्हाला. रायफल पण आलाय बघा, बारका रायफल आहे. गाव कुठलं रायफलचं रे? खोरोची. खोरोची. आज कोणाबरोबर पाळणार रायफल? कटर बरोबर पाळणार आहे. मित्रांनो, कटर आणि रायफलची जोडी पाळणार आहे. कटरचं गाव कुठलं दादा? खोरोचीच येते. घरचाच साज आहे काय? बरं बरं, चला शुभेच्छा. आणि तुमचं प्रेक्षकांना नाव सांग दादा.
आमचं बालचंद्र हेगडकर.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, राठवडेकरांचा बादल सुद्धा मैदानात आलाय. बादल काय रे दादा, नियोजन कसं आहे आज?
नियोजन आज म्हसवडचा सर्जा.
म्हसवडच्या म्हसवड फलटणचा सर्जा.
म्हसवड फलटणचा सर्जा.
त्याच्याबरोबर पळताना दिसणार आहे मित्रांनो बादल आपल्याला. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
नमस्कार.
आपलं नाव काय दादा?
महेश नलवडे.
कुठलं गाव?
आंबवडे.
आंबुर्डे.
आंबवडे.
आंबवडे. बरं बरं. आणि आज कोणता बैल आणलाय दादा?
आज मल्हार आणला.
मित्रांनो, मल्हार आलाय बघा. कुठल्या खांदी पळतो दादा मल्हार?
दुई खांदे.
दोय खांदी. आज कसं काय नियोजन आहे?
आज नियोजन जोडीदारानं केलेलं आहे.
बरं बरं, चांगलं नियोजन आहे पण.
हा, चांगलं.
चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, दातेवाडीकरांचा महादेव पण आलाय. दादा, तुमचं नाव काय?
शिवराज गाडगे.
शिवराज गाडगे आहेत दादा. दादा, आज कसं काय नियोजन आहे महादेवचं?
शेटने केलंय.
शेटने केलंय. बरं, बऱ्याच दिवसात आला का महादेव मैदानात? छत्रपती संभाजीनगरच्या बैलाबरोबर पायरा आहे. बरं, तुम्हाला नाव माहीत नाही तरी पण गाव सांगितलंय त्याबद्दल धन्यवाद. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. हा मित्रांनो, बादल आहे ना ह्याचं बिंगी.
बिंगी.
बिंगीचं गाव कुठलं?
दुधेबावी.
दुधेबाई. आणि बादलचं?
बादल दुधेबावी.
बरं, कसं काय आज नियोजन बिंगीचं?
बिंगीचं.
कोणाबरोबर माहीत नाही. बरं, आणि बादलचं कसं काय?
बादलचं माळशिरसचा शंभू.
माळशिरसच्या शंभू बरं आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, अलीकडचा भारत आहे, पलीकडचा कन्हैया. कुठलं गाव दादा?
दुधबाई.
दुधबावीचे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता महाराष्ट्राचा लाडका जुळेवाडीकरांचा राजा सुद्धा मैदानात आलाय. दादा नमस्ते.
नमस्कार.
आज कसं काय नियोजन आहे राजाचं?
आज आहे नियोजन, पहिल्यांदाच पाहणार आहे.
पहिल्यांदाच पाळणार आहे. कोणाबरोबर तरी दिसेल पाळताना?
नवीन खरेदी.
नवीन खरेदी बरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रा, नाव काय तुझं? गाव कुठलं? शिंदेवाडी. बरं, अनुराग, आज कोणता बैल घेऊन आलाय? शंभू. शंभू आलाय मित्रांनो बघा. आज कोणाबरोबर पाळणार आहे?
नाही, सोन्या म्हणून.
सोन्याबरोबर पाळणार आहे, गावातलाच. आणि हा कुठल्या खांदी दादा? डावे खांदी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रा, नाव काय रे तुझं?
सार्थक मते.
बरं, आणि गाव कुठलं सार्थक?
खडकवासला.
बरं बरं, आणि कुणाला घेऊन आलास आज?
बुलेट हिंदकेसरी.
मित्रांनो, हिंदकेसरी बुलेट पण आली आहे बघा खडकवासलीची. आज कसं नियोजन आहे?
आज चांगलं नियोजन आहे.
हां, कोणाबरोबर दिसेल पळताना?
परशा.
परशा कुठला?
आकोड्यावर.
बरं बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. हो, जिंतीचं काय नाव म्हणाले?
डायमंड.
डायमंड आहे मित्रांनो जिंतीचा, 2517 नंबर आहे. कुठल्या खांदी पळतो राहा?
दोन्ही खांदे पळतो.
बरं बरं, आणि त्यांचं डायमंडच्या मालकाचं नाव काय?
संभाजी खचरे सर.
बरं, सरांचं आहे का?
हो.
वा वा वा. मित्रांनो, हा डायमंड आहे बघा. आज कसं काय नियोजन केलं, कुणाबरोबर पाळणार आहे?
वडकीच्या पक्षावर गेलो.
वडकीच्या पक्षाबरोबर नियोजन आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, साहेबराव आला बघा, मोठ्या मापाचा, उंचीचा, मोठ्या उंचीचा, सेम हारणागत दिसतोय. कसं काय नियोजन आहे आज?
आज कोल्हापूरच्या बायला
हां, म्हणजे ते शाहूवाडीचा.
हा, शाहूवाडीचा.
ते बऱ्याच लांब आलाय तो पण. मित्रांनो, हा बघा, आज चांगलं सुंदर नियोजन केलं दादांनी. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, माऊली पण मैदानात दाखल झाला. माऊली, कसं काय नियोजन आहे आज? कोणती कोणती बैल आणली?
आलो बाजीला घेऊन.
बाजी, हिंदकेसरी बाजी.
हो.
मित्रांनो, बाजी पण बऱ्याच दिवसांना आलाय बघा. मित्रांनो, करंजेपुलकरांचा हिंदकेसरी बाजीराव मैदानात दाखल झाला. आणि नियोजन कसं आहे आज?
नियोजन इथलाच बैल आहे.
इथलाच बैल आहे. किती दिवसात आलाय बाजी आता मैदानात?
तरी तसं 6-7 महिन्यातून काढला, त्या दिवशी राहिला ह्याला अमरापूरला.
बर बर बरं बरं, बऱ्याच दिवसाच्या आपल्याला अंतरानंतर बाजी आज सुंदर असा पळताना दिसणार आहे आणि सगळी टीम आली बघा वरती बसून आहे टपाव.
आज आलो इकडे.
बरं चल माऊली, तुला शुभेच्छा. काय तुझं? बरं, गाव कुठलं रफिक? वरणे. आणि आज कोणता बैल घेऊन आलाय? मित्रांनो, वरणेचा आपशिंकरांचा रावले आलाय बघा मित्रांनो. बरं, ह्याचं नाव काय मित्रा? डॉलर. बरं, सुंदर नाव ठेवलं मित्रांनो. डॉलर पण आलाय बघा मैदानात. मित्रांनो, बुलढाण्याचा हा डॉलर आहे. बरं, काय तुझं? सचिन भाऊ मदने. बरं, आणि गाव कुठलं? भूषणगड. नाव काय बैलाचं? छोटा छोटा राजा आहे बघा मित्रांनो, एकदम सुंदर दिसायला आहे, आपल्या घरणिकीच्या राजासारखा दिसतोय. कसं काय नियोजन आहे आज ह्याचं? कोणी भावानी केलं? कोणाबरोबर दिसलो शेट पाळताना हा? सोनगावच्या तेजाबरोबर नियोजन केलं करण्यात आलंय. कुठल्या खांदी राजा हा? दोही खांदी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. बघा, राजासारखा सेम दिसतोय. हिंद केसरी हरण्या सुद्धा दाखल झालाय बघा, 622. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कसं काय हरण्याचं नियोजन?
हरण्याचं नियोजन आज आहे चांगल्यापैकी. गेल्या मागच्या वेळेला इथं राहिलेली गाडी, त्याच गाडीचं नियोजन करून आज आहे.
बर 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 बर, कोणाबरोबर दिसेल पळताना?
शिरसवडीची रायफल.
हिंद केसरी शिरसवडीची रायफल आणि हिंद केसरी हरण्या आपल्याला आज मैदानात पळताना दिसणार आहे. सुंदर नियोजन केलंय. दादा, मुंबईवरून आला का मग आज?
मुंबईवरून आलो, काल मुक्कामी शिरसवडीला थांबलो आणि आज मैदानात वातावरण एकदम मस्त बेस्ट आहे, बैलांना पळण्याच्या लायक आहे.
बरं बरं बरं, कसं आहे वातावरण, कसं वाटतंय? बरं बरं आणि मागच्या वर्षीचा इथला गुलाल आहे, त्यामुळे आनंद पण आहे आज आणि तीच परत त्याच मैदानात तुम्ही पळाय.
आणि हो. दोन वेळा या मैदानाला पळालो.
बरं.
एकदा राजाच्या जोडीला पळालो, दुसऱ्या वेळेला शिरसवडीची रायफल, तेव्हाही फायनलला होतो. दुसऱ्या दिवसाला मैदान झाला होता.
दोन्ही मैदानात मित्रांनो फायनलची मानकरी ठरलेली आहे, त्यामुळे आज त्यांना वेगळाच आनंद आहे.
बघू आज तिसऱ्यांदा काहीतरी करतील.
तिसऱ्यांदा आम्ही फायनलची मुलाखत घ्यायला येऊ.
एवढा विश्वास आहे.
चला शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.